Poharadevi गावातील एक गंभीर समस्या सध्या स्थानिक नागरिकांच्या आरोग्यावर आणि दैनिक जीवनावर मोठे संकट निर्माण करत आहे. गावातील सार्वजनिक रस्ता आणि नाली बेकायदेशीरपणे बंद केल्यामुळे परिसरात दुर्गंधी, डासांचा उपद्रव आणि विविध रोगांचा धोका वाढला आहे. येथील रहिवासी व शेतकरी व्यंकटेश राठोड यांनी आपल्या घरासमोरील सार्वजनिक रस्ता आणि नाली बंद करण्यात आल्याची तक्रार प्रशासनाकडे केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार नालीतून वाहणारे सांडपाणी रस्त्यावर साचले असून नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावर टाकलेला कचरा व निर्माण केलेले अडथळे यामुळे नागरिकांना ये जा अडचणीचे झाले आहे. राठोड यांनी 3 जुलै 2024 रोजी पंचायत समिती Manora व ग्रामपंचायत पोहरादेवीकडे लेखी तक्रार केली होती. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही, हे खेदाची बाब आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की नाली व रस्त्यावरील अडथळे तात्काळ दूर करून परिसराची साफसफाई करण्यात यावी व वाढत्या आरोग्याच्या धोक्याला आळा घालावा. प्रशासन या गंभीर समस्येकडे लक्ष देईल का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. अशा स्थानिक प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी नवा विचार, नवा दृष्टिकोन. प्राईम न्यूज मराठीला आत्ताच सबस्क्राईब करा.